राहुड घाट ठरतोय मृत्यूघाट, शासनाचा बेजबाबदारपणा, वेळ काढूपणा जीवाशी थेट खेळतोय. राहुड घाटात आज पुन्हा भीषण अपघात झालाय. साडेबारा वाजेच्या सुमारास नाशिककडून मालेगावच्या दिशेने जाणारा मालवाहतूक ट्रक तीव्र उतारावर ब्रेक फेल झाल्यामुळे पुढे असलेल्या आयशर क्रमांक एन एल शून्य सहा ए आ अठ्ठ्याऐंशी नव्याण्णवला जोरदार धडकला. भीषण धडकेनंतर दोन्ही वाहने रस्त्याच्या दुतर्फा पलटली. रस्त्यावर मालाची पोती विखुरल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. अपघाताची माहिती मिळताच सोमा कंपनीचे कर्मचारी व टीमने मदतकार्य सुरू केले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्था नाणीज रत्नागिरी यांच्या मोफत रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी पोहोचताच गंभीर चालक व सहकाऱ्यांना बाहेर काढून रुग्णवाहिकेतून चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने यावेळी जीवितहानी टळली, मात्र वाहनांचे व मालाचे प्रचंड नुकसान झाले. मागील अपघाताला काही दिवसही उलटले नाही तोवर पुन्हा अपघात घडल्याने नागरिकांचा संताप प्रचंड उफाळून आला. दिवसाला होणारे अपघात, गमावले जाणारे निष्पाप जीव आणि नुकसान याला जबाबदार कोण? लोकांचा थेट सवाल. शासन आणि प्रशासन दोन्ही डोळे झाकून बसले आहेत का? राहुड घाटातील समस्या सर्वश्रुत असूनही शासन केवळ कागदोपत्री घोषणा करून वेळ मारून नेत आहे. हा वेळकाढूपणा म्हणजे लोकांच्या जीवनाशी थेट खेळ आहे. दरवेळी अपघात झाल्यानंतर मदतीचे आश्वासन आणि चौकशीच्या गप्पा, पण प्रत्यक्षात कोणतीही ठोस कामे करत नाही. हे किती दिवस चालणार? अजून किती जीव गमवावे लागणार? कोण लक्ष देणार की असंच चालणार? नागरिकांचा हा आक्रोश आता संतापात बदललाय. शासनाने तातडीने रस्त्याचे काम पूर्ण करावे, घाट सुरक्षित करावा, अन्यथा यापुढे होणाऱ्या अपघातांची थेट जबाबदारी शासनावर टाकून मोठे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा स्थानिकांनी दिलाय. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.